नमस्कार, आनंदाचे सिक्रेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पाच मिनिटात रिझल्ट देणारे अतिशय उपयुक्त, प्रत्येकाच्या जीवनात उपयोगी पडतील असे खूप महत्त्वाचे काही Switch words. व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहिला Switch words आहे फॉर क्लिअरिटी. स्टुडंट असो किंवा गृहिणी असो, वृद्ध असो, मोठे असो, छोटे असो, कोणीही ज्यांना आयुष्यात क्लिअरिटी नसते की मी हे करू की ते करू. मोस्टली स्टुडंटला प्रश्न पडतो की आता दहावीनंतर बारावीनंतर मेडिकलला जायचं, इंजिनिअरिंगला जायचं, हा कोर्स करू, तो कोर्स करू, भरपूर कन्फ्युजन्स असतात. किंवा जॉबमध्ये पण हा जॉब करू की बिझनेस करू, किंवा आणखी प्रत्येकालाच लाईफमध्ये कधी ना कधी अशी सिच्युएशन येते की प्रश्न पडतो की मी हा मार्ग निवडू की तो मार्ग निवडू. अशा वेळी जेव्हा आपल्याला अजिबात क्लिअरिटी नसते तेव्हा क्लिअरिटी येण्यासाठी खूप खूप पॉवरफुल असा Switch words आहे दिव्य प्रकाश. अतिशय powerful Switch words आहे हा दिव्य प्रकाश. Switch words कसे यूज करायचे हे आपण ऑलरेडी बऱ्याच वेळा बघितलेले आहे. हा या स्विच वर्डचा आपण जाप करू शकतोय, लेफ्ट बॉडी पार्टवर लिहू शकतो आहे. स्विच वर्डने आपण आपलं अन्न पाणी चार्ज करून ते खाऊ पिऊ शकतोय, किंवा स्विच वर्डचा आपण एनर्जी सर्कल तयार करू शकतोय. बरेच वेगवेगळे प्रकार आहेत, ते स्विच वर्डच्या पार्ट वनमध्ये तुम्ही बघून घ्या. तर हा Switch words इतका पॉवरफुल आहे की जर आपल्याला लाईफमध्ये काही अशी सिच्युएशन आली असेल की समजत नसेल की मी हे करू की ते करू, तर त्यासाठी कंटिन्युअस आपण दिव्यप्रकाश दिव्यप्रकाश असं चॅन्टिंग पण करू शकतोय. आणि अक्षरशः आपल्याला एका दिवसाच्या आत आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं, म्हणजेच आपल्याला डिवाइन गायडन्स मिळतं आणि आपल्याला त्या आपल्या प्रश्नाचं उत्तर सापडतं. खूप म्हणजे खूप powerful Switch words आहे, नक्की यूज करून बघा. काहींना तर अगदी मॅजिकली काही तासातच या स्विच वर्डचा कंटिन्यू जाप करून, फक्त एक आहे की हा आपल्याला जाप असो किंवा कोणत्याही प्रकारे आपण यूज करत असो, ते अतिशय विश्वासाने हे Switch words यूज करायचे आहे. अगदी काही तासातच या स्विच वर्डचा रिझल्ट आपल्याला दिसतो आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतं. खूप खूप जास्त powerful Switch words आहे, नक्की यूज करून बघा. नंबर दोन, दुसरा Switch words आहे मनी प्रॉब्लेमसाठी. आयुष्यात प्रत्येकालाच भरपूर पैसे असावेत असं वाटत असतं, प्रत्येकालाच भरपूर पैसा पाहिजे असतो. म्हणूनच ज्यांच्या जीवनात पैसा येत नाही किंवा बरेच जण असे असतात की पैसे तर भरपूर येतात पण आलेले पैसे टिकत नाही, किंवा काही जणांना पैसेच खूप प्रयत्न करूनही पैसेच येत नाही, किंवा पैशा रि रिलेटेड कुठलाही प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी खूप पॉवरफुल असा Switch words आहे कुबेर भंडार. तर या स्विच वर्डचं सुद्धा आपण कंटिन्युअस चॅन्टिंग करू शकतो आहे.
हा स्विचवर्ड आपण जेव्हा जेव्हा यूज करू तेव्हा तेव्हा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पैसे येण्याचे अनेक मार्ग ओपन होतात. बऱ्याच वेगवेगळ्या मार्गांनी पैसे येतात. सॅलरी असेल तर आपली सॅलरी इन्क्रीज होते, बिझनेस असेल तर बिझनेस आपला बऱ्याच पटीने वाढू शकतो आहे. जीवनात पैसे येण्याचे अनेक आपल्याला मार्ग उपलब्ध होतात. कुणाकडे आपला पैसा अडकलेला असेल तर तो आपल्याकडे येतो, आपल्या लाईफमध्ये कॅश फ्लो चांगला व्हायला लागतो आणि ओव्हरऑल आपले पैशासंबंधित मनी प्रॉब्लेम खूप राहत नाही. म्हणूनच सर्वांच्या उपयोगी असा स्विचवर्ड आहे कुबेर भंडार. नंबर तीन, पुढचा स्विचवर्ड आहे आरोग्य प्राप्तीसाठी म्हणजेच हेल्दी लाईफसाठी अश्विन. हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा स्विचवर्ड आहे, कारण प्रत्येकाचीच इच्छा असते की आपण जीवनात हेल्दी राहावं, आरोग्यदायी राहावं, आपल्याला कुठलेही आजार नसावेत. म्हणूनच हा स्विचवर्डसुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. कोणाला बरेच जुनाट आजार असतात, बरेच वर्षानुवर्षे जात नसतात किंवा छोट्या मोठ्या जरी आरोग्याच्या तक्रारी असल्या तर त्या सतत सतत उद्भवतात. अशा सर्वांसाठी किंवा जे हेल्दी आहे ऑलरेडी पण त्यांना आयुष्यभर हेल्दी राहायचं आहे अशा सर्वांसाठी म्हणजेच प्रत्येकासाठीच हा स्विचवर्ड खूप जास्त महत्त्वाचा आहे, अश्विन. त्याचप्रमाणे आपण दिवसभर एकदम ऊर्जावान राहावं, एनर्जेटिक राहावं, फ्रेश राहावं, आळस येऊ नये आणि ओव्हरऑल आपली हेल्थ चांगली राहावी या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा स्विचवर्ड आहे अश्विन. नंबर चार, पुढचा स्विचवर्ड आहे फॉर सक्सेस म्हणजे सफलता. जीवनात आपण सफल असावे, आपल्या करिअरमध्ये सफल असावे किंवा स्टुडंट असेल तर त्यांच्या स्टडीमध्ये, त्यांच्या कोर्समध्ये ते सक्सेसफुल व्हावे किंवा ओव्हरऑल आपण संपूर्ण आयुष्यातच सफल असावे असे प्रत्येकाची इच्छा असते आणि त्यासाठी खूप पॉवरफुल असा स्विचवर्ड आहे गौरी शंकर. गौरी शंकर असे मानले जाते की गौरी शंकर ही, ही एक टेकडी आहे आणि त्या टेकडीवर साक्षात शंकर भगवान आणि माता पार्वती विराजमान आहे आणि ही सगळ्यात हायेस्ट असलेली एक टेकडी आहे आणि तिथे ते दोघं विराजमान आहे. म्हणून सफलतासाठी हा स्विचवर्ड यूज केला जातो गौरी शंकर. खूप पॉवरफुल आहे, नक्की यूज करून बघा. नंबर पाच, पुढचा अतिशय महत्त्वाचा स्विचवर्ड आहे तो डिप्रेशनसाठी म्हणजेच चिंता, तणाव, भीती, मानसिक समस्या या सर्वांसाठी. आणि प्रत्येकालाच आजकाल जीवनात खूप जास्त टेन्शन्स वाढले, खूप काळजी वाढली आहे, चिंता वाढली आहे, तणाव वाढला आहे, कामाचं प्रेशर प्रत्येकावर आहे, त्यामुळे बऱ्याच मानसिक समस्या उद्भवतात. तर या सर्वांसाठी खूप उपयुक्त आणि खूप पॉवरफुल असा स्विचवर्ड आहे बाल उत्साह. बाल उत्साह म्हणजे एखादं छोटं बाळ कसं एकदम एनर्जेटिक असतं, फ्रेश असतं, त्याला टेन्शन, डिप्रेशन, काळजी हे प्रकारच माहीत नसतात, ते एकदम निरागस असतं बाळ. त्या त्याचप्रमाणे हा स्विच वर्ड यूज करूनही आपली मानसिक अवस्था तशी होणार आहे. खूप powerful switch वर्ड आहे बाल उत्साह. तर आजचे हे स्विच वर्ड आपण कधीही केव्हाही दिवसभरात कोणत्याही वेळेत यूज करू शकतोय. त्याला वेळेचं असं काही बंधन नाही. आंघोळ करता न करताही आपण यूज केले तरीही चालतात. आणि आजचे हे स्विच वर्ड्स सिद्ध करण्याची किंवा इन्स्टॉल करण्याची सुद्धा अजिबात गरज नाही. अतिशय पॉवरफुल असे स्विच वर्ड आहे, नक्की यूज करून बघा. हे स्विच वर्ड्स आपल्याला तोपर्यंत यूज करायचे जोपर्यंत आपल्याला आपल्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळत नाही किंवा आपल्याला रिझल्ट मिळत नाही. जसे की समजा सध्या आपलं इन्कम पन्नास हजार आहे आणि आपल्याला एक लाखासाठी आपण जर तो कुबेर भंडार हा स्विच वर्ड यूज करत आहोत तर ते आपल्याला आपण ठरवलेलं टार्गेट कंप्लीट होईपर्यंत हा विश्वास ठेवून हे सगळे स्विच वर्ड यूज करायचे आहे. सगळे स्विच वर्ड खूप महत्त्वाचे, खूप पॉवरफुल आहे. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटणार आहोत पुढच्या अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much.